सर, आ आ सावा तो तो आ, काल ते जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी होती पाठीमागील काही दिवसामध्ये आपल्याकडे भटक्या कुत्र्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली वस्तुस्थिती आहे परंतु गेल्या वर्षापासून आपण त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पण प्रयत्न करतोय आणि गेल्या वर्षी आपण निर्विजीकरणासाठीची निविदा केली होती त्यामध्ये काही प्राण्यांचे निर्विजीकरण केलं परंतु प्राणी संघटनांनी काही अटींची पूर्तता केली नसल्यामुळे ते काम थांबवलं होतं तर त्यानंतर पुन्हा त्या कॉन्ट्रॅक्टरने काम सोडलं त्यामुळे त्यालाही त्याच्यावरही आम्ही कारवाई केली ब्लॅकलिस्ट वगैरे केलं यावर्षीच टेंडर पण आपलं ऑनलाईन पंचवीस लाखाचं पूर्ण झालं आज त्याची फायनान्शियल लिफाफा ओपन केलाय आहे आणि ते पण आम्हाला दोन तीन वेळा करावं लागेल प्रतिसाद कमी असल्यामुळे तर ते आज उद्या फायनल होईल आणि एक दोन तीन दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डर होईल हा झाला एक त्यांच्या नियंत्रण आणणं त्यांची संख्या प्रजनन कमी करणं याचा भाग दुसरा भाग असा आहे की आपल्याकडे त्या संदर्भातलं इन्फ्रास्ट्रक्चर नगरपालिका काळापासूनच नाही खरं तर लहान नगरपालिकांकडे पण डॉग स्क्वॉड त्याची व्यवस्था आहे तर आम्ही यावर्षी ती व्यवस्था करतोय आपण महापालिकेच्या आकृतीबंधामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी आणि डॉग आणि स्ट्रे कॅटल्स यांच्यावर कारवाई करण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी इतर स्टाफ त्याची मागणी केलेली आहे तो अंतिम टप्प्यात आकृतीबंध आहे मंजूर झाल्यानंतर आपल्याला त्या पदावर ठेकेदार पद्धतीने कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीनं अधिकारी नेमता येतील दुसरा पार्ट असा आहे की याच्यामध्ये संख्या वाढण्याचं कारण एक आहे की आपल्याकडे उघड्यावर म्हणजे आपल्या शहरामध्ये मुळातच आम्ही बैठकीमध्ये कालच्या आणि यापूर्वी पण आम्ही स्लॉट स्लॉटरा संदर्भात जेव्हा चर्चा केली तेव्हा असं एक आमच्या समोर आलं की साधारणपणे वीस हजार किलोपर्यंत डेली मटन विक्री आपल्याकडे आहे म्हणजे लहान मोठे सर्व प्रकारचे मग हे स्लॉट हे विक्री प्रत्यक्ष कन्जम्शनचं प्रमाण एवढं आहे पंधरा ते वीस टनापर्यंत मग याच्या पलीकडे जो निघणारा वेस्ट आहे कारण ते पंधरा वीस टक्के पार्ट त्याचा वेस्ट निघतो तर त्याचं डिस्पोजल आपल्याकडे कुठल्याही पद्धतीनं होत नाही आणि हे सगळं डिस्पोजल आहे ते शहरामध्ये जे ज्याच्या सोयीनं इलिगली करत राहतात त्याच्यामुळं ह्या भटक्या कुत्र्यांना खायला जे मांस आहे ते उघड्यावर अवेलेबल होत आहे तर आम्ही ह्या वर्षी म्हणजे आत्ताच आम्ही एक ॲक्च्युली आमचा ठराव होऊन एक पंधरा दिवस झाले जा, जा आपन, तर आम्ही तसा शासनाकडे स्लॉटर हाऊससाठी ज्या ज्या योजनामधून आपण अलीकडे सोलार किंवा इतर रस्त्याची कामं घेतली तर त्या योजनेमध्येच आपण स्लॉटर हाऊसचं काम घेतो आहे आणि नव्याण्णव टक्के त्या स्लॉटर हाऊसला आपल्याला पैसे मंजूर होतील एक वर्षापर्यंत आपण साधारणपणे स्लॉटर हाऊस सा आपलं उभा राहील अशी अपेक्षा आहे स्लॉटर हाऊस एकदा झालं की हे जे उघड्यावरच्या वस्तू आहेत उघड्यावर फेकणारे मांस आहे हे बंद होईल आणि मुळापासूनच ही समस्या जी आहे ती ऍक्च्युली आपली संपेल तोपर्यंत आपल्याकडे जे वित्तीय तरतूद आहे पंचवीस लाखाची तरतूद ह्या वर्षी ठेवली आहे त्या तरतुदीच्या आधारे आपण भटक्या कुत्र्यांचं निर्विजीकरणाची प्रक्रिया सुरू केलेली आहे ती पण एक चार पाच महिन्यामध्ये आपली पूर्ण होते त्या व्यतिरिक्त उघड्यावर मटण विक्री करणारे जे आहेत आणि ते मटण किंवा मांस जे शिल्लक राहिलेले आहे किंवा वेस्ट आहे ते जे उघड्यावर टाकतात तर त्यांच्यावर स्ट्रिक्ट कारवाई करायला का कालच आम्ही प्रशासनानं निर्णय घेतला पोलीस प्रशासनाने कामही सुरू केलं आहे आमच्याकडूनही आज सकाळपासून याबाबत कारवाई सुरू आहे आणि ह्या ज्या बाबी आहेत आपल्याला कंट्रोल करणाऱ्या आणि त्याच्या प्रजनन कमी करण्यासाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या महापालिकेकडून करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय अशा घटना यापुढे होणार नाहीत या, या पद्धतीनं महापालिका शंभर टक्के प्रयत्न करेल आणि फक्त यातला कुत्र्यांची संख्या कमी करायला आपल्याला थोडा वर्षाचा वर्षाचा कालावधी लागेल दरम्यानच्या कालावधीमध्ये माझं नागरिकांना आव्हान आहे की आपण थोडस कोऑपरेट करून कोऑपरेट म्हणजे की आपल्याला या गोष्टीची म्हणजे वन डे मध्ये हा आ, आ, प्रश्न संपणारा नाही आहे त्यामुळं आपल्याला प्रत्येकालाच याबाबत काळजी घेणं आवश्यक आहे आता त्या दिवशी जेव्हा मी त्या परिसरातल्या त्यांच्या पालकांना आणि परिसरातल्या नागरिकांना भेटलो त्यांचं असं मत होतं की त्या ठिकाणी घंटागाडी तुमची आठ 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 दिवस येत नाही त्याच्यामुळे कचरा एका प्लॉटमध्ये साठलाय तो कचरा खाण्यासाठी त्याच्यावरच वेस्ट खायला तिथं भटकी कुत्रे येतात तर याबाबतची वस्तुस्थिती मी खातरजमा केली आहे खरंतर आमच्या विभागाला दररोज घंटागाडी येईल जाईल प्रत्येक घरी एवढ्या घंटागाड्यांची आपल्याकडे व्यवस्था आहे आणि त्या घंटागाड्या चालू स्थितीमध्ये आहे सुपरविजन करणे एसआयचं काम आहे एसआयनं त्या ठिकाणी हलगर्जी केल्यापणा निदर्शनास आल्यामुळे त्याला आपण निलंबित केलंय त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारे मुख्य स्वच्छता निरीक्षक आणि सहाय्यक आयुक्त या दोघांनी आपण कारणे दाखवा नोटीस दिलीत आणि काल दिलेल्या सूचनांचं पालन थोडं इमिजिएट करणं आवश्यक होतं कारण काल लोकांच्या ज्या भावना होत्या याबाबत काम करण्याच्या तर त्या संदर्भात आमच्या स्वच्छता निरीक्षाने काल दुपारपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नव्हती त्यामुळे त्यांचं प्रत्येक स्वच्छता निरीक्षकांचं की ज्यांनी उघड्यावरच्या महाशिकवर कारवाई केली नाही अशा सर्वांचं एक महिन्याचं वेतन बेसिक सोडून आपण कपात केलेली आहे आणि त्यांनी जर कारवाई अशीच केली नाही विलंब केला किंवा त्याकडे लक्ष दिलं नाही तर आपण त्यांचं वेतनवाढ कायमस्वरूपी बंद करण्याची आपण नोटीस आपण त्यांना दिलेली